आज आपण येथे सर्वजण जमलो. जिल्हा परिषद इसाद आणि माकणी सर्कल, पंचायत समिती माकणी सर्कल झेडपीचे मेंबर राजेश भाऊ फड आणि पंचायत समितीचे मेंबर आपले चंद्रकांतजी खांडेकर या दोघांच्या प्रचारासाठी आज आपण जमलो आहोत. राजेश भाऊची निशाणी आहे धनुष्यबाण, चंद्रकांतचे नारळ. सर्व नागरिकांनी या दोन चिन्हाला म्हणजे बॅलेट एक वरती राजेश भाऊचे नंबर एक ला चिन्ह आहे, बॅलेट दोन वरती चंद्रकांतचं नारळाचं चिन्ह नंबर तीन ला आहे. तर आपल्या या दोन चिन्हावरती सर्वांनी मतदान करून त्यांना बहुमताने विजय करायचे. सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्याला दोन्ही उमेदवार का निवडायचे, चंद्रकांत आणि राजेश भाऊ. आतापर्यंत आपण बऱ्यापैकी ज्यावेळेस मेंबर निवडत होतो झेडपीचे, आतापर्यंत यांच्या अगोदरचे मेंबर निवडून दिले आपण आणि त्याच्यानंतर पाच पाच दहा दहा वर्ष गायबच झाली, माहितीच नाही कुणकडे आले ते मेंबर नंतर. मग आपण सर्वांनी मागच्या वेळेस भोसले साहेबांना निवडून दिलं होतं. भोसले साहेब एकदा निवडून दिल्याच्या नंतर मला वाटत नाही की पाच वर्ष कधी आले, म्हणजे आमच्या धनगरमोहा भागा इकडे तर कधी आले नाही त्या भागामध्ये. साधारणतः इसाद साईडचा मेंबर असेल तर जास्ती करून त्याचं लक्ष त्या साईडला असतं. तर असं एक आपलं आहे आता की बाबा आपल्या भागातून राजेश भाऊ आहेत, त्यांना आपल्याला यावेळेस निवडून द्यायचं. आणि दुसरे मेंबर आहेत चंद्रकांत खांडेकर. चंद्रकांत आणि आमचे दुसरे बंधू रमेश खांडेकर या दोघांपैकी आपण चंद्रकांतला का निवडायचं हा महत्वाचा मुद्दा आहे. बा चंद्रकांतकडनं दोन तीन कामं कमी होतील, एक दोन कामं कमी होतील, पण हा गद्दारी, धोका, ब्लॅकमेल लोकांना करणार नाहीये. हा सर्वात महत्वाचा मुद्दा आहे चंद्रकांत आणि रमेश मधला गॅप, फरक जो आहे तो. रमेशराव येतील, गोड गोड बोलतील, गळा भेट घेतील, भया भया करतील, अडचणीला पाचशे रुपये देतील, कांदे वांगे बांगे नावाच्या माणसाच्या हाताने पैसे देतील आणि त्याचं डबल टिबल व्याज पण वसूल करतील नंतर ते. खिशात जरी स्वतःचे पैसे असतील ते दुसऱ्याच्या नावाने देतील. पण चंद्रकांतकडे तुम्ही हजार मागाल, पाचशे असतील पाचशे देईल, बाबा तू दोन महिन्याला दे, चार महिन्याला दे, असा करणार माणूस आहे. परंतु रमेशराव जे आहेत स्वतःचेच पैसे दुसऱ्याच्या नावाने व्याजाने देऊन तुम्हाला तुमच्याकडून डबल टिबल दहा रुपये शेकडा वसूल करतील. तर आपल्याला त्या दोन मधला फरक आणि चंद्रकांत असा माणूस आहे की तुम्ही त्या कधी पण बोलतात ना, गंगाखेडला भेटा, कुठे भेटा, हाक मारा, तो काही काम असेल तर सोबत आपल्यासोबत राहणार आहे. आणि तसेच आपल्या गावचे सरपंच, राष्ट्रवादीचे नेते लिंबाजीराव मामा देवकर साहेब हे पण आपल्या सोबत आहेत. त्यांचा पण गावामध्ये चांगला होल्ड आहे. त्यांच्या आदेशाप्रमाणे त्यांच्या अं, अं, सहकार्याने आपल्याला मागणी बंद, जशी आम्ही अपेक्षा करतो की धनगरमोहामध्ये सत्तर तीस करू, सत्तर टक्क्यापेक्षा जास्त लीड काढायचा आमचा प्रयत्न धनगरमोहा, हाडंगुळ आणि उकळीमध्ये आहे. बऱ्यापैकी आम्ही शेंडगा पण कव्हर केला आहे. तशीच आम्हाला अपेक्षा आहे की आपल्या मागणीमधनं सुद्धा, सॉरी पोखरणीमधनं सुद्धा आपल्या साठ ते सत्तर टक्के चांगल्या प्रकारे लीड मामा आणि मामाच्या नेतृत्वाखाली आपल्याला इकडनं मिळून जाईल. धन्यवाद. Thank you very much.
हो हो.
या- या कसं
मुलाखत घ्यायची त्याची घ्यायची नाही मुलाखत.
बोला काय.
गुट्टे साहेबांना गद्दारी केल्यामुळं, माधवराव जानकराला स- त्यांनी पक्षातून निवडून येऊन गद्दारी केल्यामुळं त्यांना धडा एकदा गुट्टेला धडा शिकवायचा आहे, म्हणून राजेश फडला आणि आपल्या नारळाला निवडून द्यायचं.
हा.
काय त्यांची निशाणी काय?
निशाणी बाण, धनुष्यबाण.
आणि आणि पंचायत समितीला?
पंचायत समिती, पंचायत समितीला काय ते लक्ष्मण ते शेंडगे, शेंडगेच आहे जरा वातावरण.
तुमचं नाव काय?
मुळे.